लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 12 मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता दिनकर खाली पडलेला आहे आणि ताबडतोब ज्या वेळेला अद्वैत डॉक्टरांना घेऊन येतोय, खूप मोठा प्रकार घडलाय. दिनकरची अवस्था बिकट आहे आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये आता असं काय घडलंय की ज्याच्यामुळे कला आता चांदेकर ज्वेलर्ससाठी दागिने बनवायला तयार झाले आणि या सगळ्यामध्ये आता दिनकरचं मोठं काम आहे. दिनकरने असं काय केलंय, सायली अर्जुनने काय युक्ती केले, कला आता चांदेकर ज्वेलर्स सोबत टायअप करायला कशी तयार झाले, सगळं सगळं पाहू. इकडे अद्वैत च्या रूम मध्ये अर्जुन येतो आणि दार वाजवतो. यावरती अद्वैत म्हणतो कोण आहे? त्यावरती अर्जुन म्हणतो अद्वैत चांदेकर, मिस्टर अद्वैत चांदेकर, जरा दार उघडाल का? असं म्हटल्यावरती अर्जुन अरे ये ना, बस ना असं म्हणत तो आता अर्जुनला बसायला सांगतो. त्यावरती अर्जुन त्याच्या रूमच्या सोफ्यावरती बसतो आणि त्यानंतर म्हणतो काय रे, तू काही फारसा ठीक दिसत नाहीयेस, तुझं एकंदर अवतार बघता काहीतरी गडबड आहे. यावरती अद्वैत म्हणतो ज्या अर्थी तू इकडे आलास त्या अर्थी तुला माहिती आहे ना काय झालंय ते. यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो हो मला समजलंय, म्हणजे तुझी अवस्था कला निघून गेल्यामुळे ही झालेली आहे ना. यावरती अद्वैत चपापतो आणि तो म्हणतो नाही नाही, अरे काहीतरीच काय बोलतोयस, तिच्या निघून जाण्यामुळे माझी ही अवस्था काय होईल, असं काही नाहीये. अरे तिच्या निघून जाण्यामुळे नाही झालेलं आहे, आमच्या घरात हे असे जे काही प्रॉब्लेम चाललेत ना त्याच्यामुळे मला असा खूप स्ट्रेस आलेला आहे, बाकी काही नाहीये. अद्वैत म्हणतो अरे असं काय करतोयस, जे काही आहे ना ते मान्य करायला शिक. तू माझं आणि प्रियाचं लग्न ठरायला लागलं होतं तेव्हा तू आला होतास आणि त्यावेळेला तू मला समजावून सांगितलंस की तुझं सायली वहिनीवरती प्रेम आहे तर आपल्या प्रेमाला डावलून तू या प्रियासोबत लग्न करू नको, असं तूच मला सांगायला आला होतास ना. यावरती आता इकडे अद्वैत सांगतो अरे असं काय करतोस, कारण तुझं सायली वहिनीवरती खरंच प्रेम होतं आणि म्हणून मी तुला बोलायला आलो होतो. यावरती मग आता अर्जुन म्हणतो मग तेच सांगायला मी तुला आज आलोय, अरे तुझं कलावरती प्रेम आहे तर एक्सेप्ट कर ना. यावरती अद्वैत चपापतो आणि नाही नाही, अरे काय बोलतोस तू भावा, माझं प्रेम अजिबात नाहीये, माझं प्रेम वगैरे तिच्यावरती बिलकुल नाहीये. यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो अच्छा म्हणजे तुझं प्रेम नाही असं तू म्हणतोस, मग ज्या वेळेला मी इकडे आलो त्यावेळेला तू कोणाचा विचार करत होतास, तू आत्ता खरेचाच विचार करत होतास की नाही? यावरती अद्वैत म्हणतो हो मी तिचा विचार करत होतो खरा, पण माझं तिच्यावरती प्रेम वगैरे काही नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो तेच तर आहे ना, मुळातच ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडतो ना त्यावेळेला सतत तिची आठवण आपल्याला येत राहते आणि त्यामुळे सतत आठवण आल्यावरती आपण तिचाच विचार करत बसतो. अरे याला प्रेम नाही म्हणायचं तर काय म्हणायचं सांग बरं तुला.
यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, तू काहीतरी गडबड करतोयस. अरे प्रेम वगैरे खरंच मी तिच्यावरती काही करत नाहीये. म्हणजे हा तू म्हटलास ना की तिची आठवण किंवा तिचा मी विचार करतोय, तर हा मला तिची सवय झाले ही गोष्ट मी कबूल करतो. तिची सवय माझ्या मनामध्ये इतकी रुजले ना की या सगळ्यामध्ये आता ती इथे असली किंवा नसली मी तिचाच विचार करत असतो. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली हेच मला तुला सांगायचं आहे की तू तिची आठवण सतत काढत असतो. असं म्हणत एक एक पॉइंट आणत आता इकडे अर्जुन या सगळ्यामध्ये आता अद्वैतला कलाशिवाय चैन पडत नाहीये किंवा या घरामध्ये तिने आता परत यावं यासाठी आता इकडे अद्वैत धडपडतोय असं आता तो तिला समजून सांगतो. अद्वैत म्हणतो, हो रे, म्हणजे तिने या घरामध्ये यावं यासाठी मी काय काय नाही केलं, खूप काही उपाय केले. असं म्हणत अद्वैत आपण काय काय उपाय केले ते सांगायला लागतो. इकडे तोपर्यंत आता दिनकर कलाला काहीतरी समजवत असतो, पण कला म्हणते, बाबा मला काही तुमचं ऐकायचं नाहीये. कला चिडलेली असताना सायली येते आणि कला असं म्हटल्यावर ती कला खूप खुश होते आणि सायली आज तू अचानकपणे इकडे कशी काय आलीस? यावर ती कला सांगते, ग काही नाही, अंबाबाईच्या दर्शनाला आलो होतो तर म्हटलं आज तुला भेटावं. बाबा कसे आहात तुम्ही, बरे आहात ना? असं ती दिनकरला विचारते. दिनकर म्हणतो, हो बाळा चाललंय देवाच्या कृपेने. त्याचवरती काजल येते. काजलला कला म्हणते, काय ग काजल तुझं कसं चाललंय? काजल म्हणते, एकदम मस्त, आपण ना एका कॅफेमध्ये जॉब करतो. कलाताई तू ये ना एकदा आमच्या कॅफेमध्ये, आमच्या कॅफेमध्ये एकदम मस्त पिझ्झा आणि कॉफी मिळते, एक दिवशी आपण खाऊया काय? यावरती दिनकर म्हणतो, तुझं राहू दे सगळं, लिंबू पाणी घेऊन ये बरं तिच्यासाठी. असं म्हटल्यावरती काजू सांगते, हो आत्ता आणते. मग कला आणि काजू दोघी जणी इकडे आता सायलीची सरबराई करत असतात. सायली म्हणते, राहू दे, तुम्ही माझ्याशी गप्पा मारत बसा. असं म्हटल्यावरती मग आता ती कलासोबत गप्पा मारते आणि ती कलाला सांगायला लागते, काय ग कला, हे सगळं काय घडलंय मला सगळं समजलंय, पण मी तुला एक गोष्ट सांगू का? मी आत्ता येताना एक ना कॉम्पिटिशनचं पॅम्पलेट पाहिलं आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये तू भाग घ्यावा असं मला वाटतंय, असं ती आता कलाला ठासून सांगते. तोपर्यंत इकडे अद्वैत म्हणत असतो, तू प्रयत्न तर केले असशील तिला आणायला, पण कदाचित प्रयत्न कमी पडले असतील. तोपर्यंत अद्वैत आता अर्जुनला सांगायला लागतो काय काय प्रयत्न केले आणि राहुल टोकून टोकून ऐकत असतो. अद्वैत सांगायला लागतो, मी माझ्या स्टाफ कडून तिला नोटीस पाठवली, ऍज अ डिझायनर तिला कामावरती बोलवण्याचा प्रयत्न केला, पण तो पण प्रयत्न तिने माझा हाणून पाडला. तुला माहिती आहे का, म्हणजे आता मी तिला काहीही सांगण्याचा प्रयत्न करतो तरी सुद्धा ती माझा प्रयत्न हाणून पाडते. तिला चिठ्ठी लिहिली, चिठ्ठी लिहून तिला सांगितलं की खरे तू कामाला कधी येतेस, ताबडतोब ये, पण तरी सुद्धा तिने आता माझा प्रस्ताव धुडकावून लावला. त्यानंतर मी काय केलं माहितीये, आमच्या इथल्या डब्यांच्या ऑर्डर आमच्या स्टाफला तिला द्यायला सांगितली, पण ती सुद्धा ऑर्डर तिने धुडकावून लावली. म्हणजे आता ती डबे घेऊन तर आली, तिने डब्यांसाठी ऑर्डर तर स्वीकारली, पण मी सांगितलं होतं की ते डबे घेऊन आता तू ऑफिसमध्ये ये, पण तिने स्टाफलाच एका मेंबरला बाहेर बोलवलं आणि परस्पर डबे देऊन निघून गेली. असं म्हणत कडलेला आपण केलेले प्रयत्न, कलाने त्याला केलेला विरोध, हे सगळं सगळं आता इकडे अद्वैत सांगतो आणि त्यावरती अर्जुन म्हणायला लागतो, प्रकरण फारच गंभीर झालेलं दिसतंय, पण खरं सांगू का, तू इतके प्रयत्न तिला आणायला करतोयस ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला तिची चांगलीच सवय झाली असं म्हणायला हरकत नाहीये. तोपर्यंत आता इकडे राहुल टोकून टोकून सगळं ऐकत असतो, काय करू, यांचं काय बोलणं चाललंय, मला ह्यांचं बोलणं कळलंच पाहिजे, नाहीतर आता मम्मा माझं काही खरं नाही, तिला सांगायला लागेल ना नक्की काय झालं आहे ते, मग काय करू, कसा आत जाऊ, कसा आत जाऊ, असा विचार करत असताना नेमकी आता अंजू कॉफी घेऊन येते. ज्या वेळेला अंजू कॉफी घेऊन येते त्यावेळेला त्याला आता निमित्तच भेटतं. तो लगेच अंजूला म्हणतो, दे इकडे, मी आतमध्ये चाललेलोच आहे तर मी कॉफी घेऊन जातो, असं म्हणत त्याने आता जी इकडे आता अद्वैतसाठी कॉफी आणि अर्जुनसाठी आल्याचा चहा आणलेला असतो तो घेऊन येतो आणि अर्जुनला म्हणतो, अर्जुन तुझ्यासाठी आल्याचा चहा आणलेला आहे. यावरती तो आता अद्वैतला म्हणतो, खरं सांगू का तर मी तुला आत्ता भेटायला येणारच होतो, मला तुझा जरा लॅपटॉप पाहिजे होता, असं म्हणत तिथेच तो घुटमळत बसतो. तुम्ही काही महत्वाचं बोलताय का, तुम्ही काही महत्वाचं बोलताय का, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं का? पण दोघंही जण त्याला आता महत्वाचं बोलताय का किंवा तू डिस्टर्ब नाही केलंस असं काहीच बोलत नसल्यामुळे तो थोडासा गडबडतो आणि तो म्हणतो, नाही म्हणजे मी का आलो इकडे माहितीये का, मला माझ्या लॅपटॉपची मेमरी फुल झालेली आहे आणि त्यामुळे मला जरा तुझा लॅपटॉप हवा होता अद्वैत, त्यामुळे तुझा लॅपटॉप घेण्यासाठी मी आलोय. यावरती अद्वैत सांगतो, अरे पण आत्ता ना मला थोडंसं काम आहे, त्याच्यात माझ्या सगळ्या डिझाईन आहेत आणि त्या डिझाईन आता इकडे मला हव्या आहेत. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, अच्छा तुझ्या लॅपटॉपमध्ये डिझाईन हवेत का, मग नंतर मला लॅपटॉप, असं म्हणत तो मुद्दाम घुटमळत बसतो. तर अर्जुन त्याला सांगायला लागतो, मला काय वाटतं माहितीये का, एक काम करूया का, म्हणजे राहुल आत्ता सध्या हा कामाचा विषय राहू दे, मला ना अद्वैत सोबत महत्वाचं बोलायचं आहे आणि त्या संदर्भात मला आता बोलण्यासाठी थोडा वेळ पाहिजे, तर तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये आता थोडा वेळ थांबशील का? यावरती राहुल म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जर का महत्वाचं बोलायचं आहे तर मी थोडा वेळ थांबू शकतो, असं म्हणत राहुल तिकडेच थांबतो. बोला बोला. ते दोघं जण वाट पाहत असतात की कधी हा इकडून निघून जातोय आणि कधी या सगळ्यामध्ये आता आपल्याला बोलता येतंय, पण राहुल काही तिकडून हलायला तयार नसतो. राहुल सांगायला लागतो, बोला बोला, तुम्ही बोला बोला, असं म्हणत तो आता इतका निर्लज्ज असतो की तिथेच त्यांचं बोलणं ऐकत असतो. मग अर्जुनचा नाईलाज होतो. अर्जुन लगेच पॅम्पलेट काढतो आणि पॅम्पलेटमधून असलेला उत्कृष्ट हार बनवणाऱ्या स्पर्धकाला 1 लाखाचे भरघोस बक्षीस हे पॅम्पलेट अद्वैतला दाखवतो आणि ही स्पर्धा, या स्पर्धेमध्ये तुमच्या चांदेकर ग्रुप ऑफ इंडस्ट्रीला भाग घ्यायला पाहिजे असं सांगायला लागतो. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच अद्वैत, अरे या कॉम्पिटिशनमध्ये का भाग घ्यायचा? यावरती अर्जुन सांगतो, ही आहे तुझ्यासाठी सुवर्ण संधी, या संधीचा वापर करून आता इकडे तुला कलासोबत भेटता येईल आणि या अरे तुझ्या तोडीचे तोड असलेले शीना इंडस्ट्री म्हणजे शीना जे ज्वेलर्स आहेत ना ते सुद्धा या कॉम्पिटिशनमध्ये उतरतायत आणि चांदेकर जर का उतरले नाही तर चांदेकर घाबरले की काय असा लोकांचा समज व्हायला नको. म्हणून मला काय वाटतं माहितीये का, तू सुद्धा या कॉम्पिटिशनमध्ये उतर आणि तुला या कॉम्पिटिशनमध्ये उतरायला कसली भीती आहे? अरे तुझ्याकडे तर बेस्ट मधली बेस्ट डिझायनर आहे, जर का तुझ्याकडे बेस्ट डिझायनर आहे तर तू या सगळ्यामध्ये का घाबरशील? तुला घाबरायचं खरंच काही कारण नाहीये आणि त्यामुळे तू या कॉम्पिटिशनमध्ये भाग घे. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, मी तर घेईन रे, पण खरे खरे मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आता तयार होईल म्हणून. खरे या सगळ्यामध्ये तयार नाही होणार. ती किती हट्टी आहे तुला माहिती आहे ना, तिचा हट्टीपणा एकदम नेक्स्ट लेवलला असतो. तिला समजवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ती ऐकेल असं वाटत नाही. इकडे तोपर्यंत आता कलाने ते पॅम्पलेट दाखवल्यावरती कला सांगते, मला माहिती आहे ना तू देवी आईची किती निस्सीम भक्त आहेस ते, आणि त्यासाठी देवी आईचा हे मूर्ती बनवण्याचं तू का नाही भाग घेत? यावरती मग आता कला सांगते, नाही मला खरंच ह्याच्यात इंटरेस्ट नाही. तोपर्यंत आता इकडे ती सांगायला लागते की मी जर का या स्पर्धेमध्ये भाग घेतला तर मला त्या चांदेकरचं तोंड पाहायला लागेल, कारण ही मानाची स्पर्धा आहे आणि त्याच्यामध्ये चांदेकर ज्वेलर्स सुद्धा भाग घेणार असतील, त्यामुळे मला या सगळ्यामध्ये भाग घ्यायचा नाहीये. आता इकडे दिनकर ज्या वेळेला सरबत करण्यासाठी आत येतो तेव्हा काजू येते आणि काजू म्हणते, मला काय वाटतं माहितीये का, या स्पर्धेमध्ये कलाताईने भाग घेतलाच पाहिजे. आणि मग ती सांगायला लागते, कसं आहे ना, कलाताई या स्पर्धेमध्ये भाग घेत नाही कारण तिचा दिवस सुरू होतो अद्वैत दाजींपासून आणि दिवस संपतो अद्वैत दाजींवरतीच, आणि त्यामुळे त्यांचा सतत विचार करत ती कशी काय कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणार. यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, म्हणजे मला कारण तर कळलं की तू कॉम्पिटिशनमध्ये का भाग घेत नाहीयेस, पण तुझ्या या इगोपेक्षा किंवा तुझ्या या गोष्टींपेक्षा तुझं देवाची भक्ती जास्त आहे ना, मग तुझी देवी आईवरची श्रद्धा, देवी आईवरची भक्ती यापेक्षा तुझा इगो जास्त झाला का? म्हणजे तू आता तुझ्या मनाप्रमाणे वागत देवी आईच्या इच्छेविरुद्ध जाणार आहेस का? तुला देवी आईची किती आवड आहे, देवी आईची मूर्ती घडवण्याची आवड आहे, देवी आईला या सगळ्यामध्ये प्रसन्न करण्यासाठी तू काय काय नाही करत, मग फक्त तुझा इगो आहे की चांदेकर इकडे भाग घेणार म्हणून मी भाग घेणार नाही, याच कारणासाठी तू हे सगळं करतीयस का? असं म्हणत इकडे आता आपल्या परीने सायली तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते आणि आपल्या परीने तिला आता मनवण्याचा प्रयत्न करत असते, पण कला टसचे मस होत नसते, तिला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी भाग घ्यायचा नसतो. इकडे आता अद्वैत सांगत असतो, हो म्हणजे मला तर चालणार आहे ती या सगळ्यामध्ये भाग घेतलेली. यावरती अर्जुन म्हणतो, चालणार आहे काय चालणार आहे, ही तुझ्यासाठी सुवर्ण संधी आहे, तुला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी सुद्धा तुझ्या हातात खूप चांगली डिझायनर आहे आणि ती डिझायनर तुझी मदत करणारी आहे, त्यामुळे तू भाग घे की. अद्वैतची कळी खुलते आणि ठीक आहे, मी हिला आणण्यासाठी इतके सारे प्रयत्न केले, आता हा एक प्रयत्न करून बघूया, या प्रयत्नामुळे कदाचित ती आता आपल्याला येईल सुद्धा आणि इकडे होकार पण देईल असं म्हणत तो मनातल्या मनात खूप खुश होतो. हे सगळं आता इकडे राहुल पाहत असतो आणि आता याच्यामध्ये याने भाग घेतला तर खूप मोठी गडबड होईल हे पण त्याला कळत असतं. त्यानंतर मग आता अद्वैत म्हणतो, खरं सांगू का तर सगळ्या डिझाईन माझ्या लॅपटॉपमध्ये सेव्ह आहेत, तसं काही टेन्शन नाहीये आणि खरे जर का या सगळ्यामध्ये मला असिस्ट करणार असेल तर 100% ही स्पर्धा आम्हीच जिंकू. आता मात्र राहुलच्या डोक्यामध्ये विचारचक्र घुमायला लागतं आणि तो विचार करायला लागतो, अच्छा म्हणजे ज्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा आहे त्या कॉम्पिटिशनचे डिझाईन ऑलरेडी याच्या इकडे तयार आहेत, जर का हा लॅपटॉप आत्ता नाही ना मी घेतला तर काही खरं नाहीये. मी नुकताच याला बोललोय की मला हा लॅपटॉप पाहिजे आहे आणि त्याने एक्सेप्ट पण केलं की तो मला लॅपटॉप देणार आहे. मग मी काय करतो की हा लॅपटॉप चोरतो, म्हणजे घेतो ह्याच्याकडून, त्यातल्या डिझाईन माझ्याकडे फॉरवर्ड करून घेतो आणि त्या डिझाईन मी स्वतः आता स्पर्धेच्या दिशेने पाठवतो किंवा स्पर्धेमध्ये मी स्वतः पार्टिसिपेट करतो आणि त्यानंतर या डिझाईनच्या जोरावरती मी स्वतः इकडे आता अवॉर्ड मिळवणार असं म्हणत अद्वैतच्या आता विरोधात जात इकडे राहुलला खूप मोठं काही सापडलं असतं घबाड आणि तेच करण्याचा तो प्रयत्न करत असतो आणि त्याचं काम झालेलं असतं. काम झाल्यावरती तिकडून निघून जातो आणि आता पुढच्या कामाला लागतो. अद्वैत म्हणायला लागतो, अरे अर्जुन तू जे म्हणतोयस ते मला जरी पटलं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता खरे तयार होईल का? यावरती अर्जुन म्हणतो, मला माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे, कारण माझी बायको तिकडे ऑलरेडी पोहोचलेली आहे कलावहिनींना समजवायला. ती कलावहिनींना असं काही समजवेल ना की कलावहिनी नकार देऊ शकत नाही, तू बिलकुल काळजी करू नको. इकडे एन केन सगळे प्रकार प्रयत्न करून सुद्धा ज्या वेळेला कला फायनली नकार देते त्यावेळेला आता कुणीच काही करू शकत नाही. दिनकर आणि आता इकडे काजू सुद्धा हार मानते, पण त्याच वेळेला आता मात्र इकडे कला विचार करते, मग आता काय करायचं, ठीक आहे तुला नाही स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा तर नको घेऊस, काय करू मी आता असं म्हणत मग मात्र कला आता शरणागती पत्करते. पण त्याच वेळेला तिला आता काजू एक कानगोष्ट सांगते. काजू सांगते, हे बघ कलाताई, मला काय वाटतं माहितीये का, तू जर का या सगळ्यामध्ये तिला सांगितलंस ना 1 लाखाच्या बक्षिसाचं तर पैशासाठी ती नक्की करू शकते. तिला लोन क्लिअर करायचं आहे ना, चांदेकरांचं जे काही लोन आमच्यावरती आहे ते क्लिअर करण्यासाठी, आणि तिला जर का अशी जाणीव झाली की पैशाची आमच्या घरात खूपच कणकण आहे तर नक्कीच हे होऊ शकतं. बाबा आता तुम्हाला डाव खेळायचा आहे असं म्हणत या तिघांचा प्लॅन ठरतो. कला ज्या वेळेला आतमध्ये ग्लास ठेवायला निघालेली असते तेव्हा या तिघांचा बरोबर अचूक प्लॅन ठरतो आणि तिघ जण आता इकडे दिनकरला सांगतात, जे काम संगीता करायची नाटक करण्याचं ते काम तुम्हाला करायला पाहिजे असं म्हणत कला आणि त्यानंतर काजू आणि दिनकर या तिघांचं ठरतं. कला इकडे आता सायली आणि त्या तिघांचं ठरतं. सायली म्हणते ठीक आहे कला, मग निघते मी. आणि ती म्हणते बाबा येऊ का? यावरती दिनकर म्हणतो चल मी तुला दारापर्यंत सोडायला येतो. असं म्हणत दिनकर तिला दारापर्यंत सोडण्याची ऍक्टिंग करायला लागतो आणि त्याच वेळेला मग ती म्हणते काळजी घ्या, तुमची तब्येत आता खराब झालेली दिसते, जरा तब्येतीची काळजी घ्या. दिनकर म्हणतो मग काय करायचं, असं हे टेन्शन्स वगैरे येत असतात ना, मग तब्येत कशी व्हायची? असं म्हणत दिनकर पण कलाला ब्लॅकमेल करायला काहीच कमी करत नाही. सायली दाराच्या दिशेने जायचं नाटक करते. दिनकर आता कले कले मला खूप त्रास होतोय, कले कले मला त्रास होतोय असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे ती ताबडतोब लगेचच हे करायला लागते. आणि मग आता दिनकरला त्रास होतोय हे म्हटल्यावरती कला येते, बाबा काय झालं, बाबा काय झालं, बाबा काय झालं असं म्हणत ती आता इकडे त्या दिशेने येते. तोपर्यंत सायली म्हणते डॉक्टरांना बोलवायला पाहिजे, काहीतरी कर, कला पाणी आण. कला पाणी आणायला जाते, ती पाणी देते. इकडे आता सायली सांगत असते वा वा मस्त ऍक्टिंग चालले, मस्त ऍक्टिंग करताय तुम्ही काका, एकदम कलाकारासारखी ऍक्टिंग चालले बरं का तुमची, असं म्हणत ती आता बोलत असते. बरं हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत दिनकर म्हणतो हो ना चांगली ऍक्टिंग करतोय ना मी. यावरती ती सांगते एकदम उत्तम, तुम्हाला ऍक्टिंगचं तर अवॉर्डच द्यायला पाहिजे. तोपर्यंत कला आली कला आली असं म्हणत आता कला पाणी घेऊन येते. सायली एकदा पाणी पिते, दुसऱ्यांदा पाणी आणायला ताबडतोब परत पाठवते. आणि या इतक्या वेळेमध्ये ती आता कॉल करते ते म्हणजे अर्जुनला, हॅलो तुम्ही आता इकडे ताबडतोब नकली डॉक्टर घेऊन या असं म्हटल्यावर ती अर्जुन म्हणतो म्हणजे काय? यावरती ती सांगते खरेंच्या इथे दिनकर खरेंना अटॅक आलाय, पण तुम्हाला कळलं ना मला काय म्हणायचं ते. अर्जुनला ताबडतोब तिची ऍक्टिंग समजते, ती जे काही बोलते ते कळते आणि तो सांगायला लागतो चल आपल्याला खोटे डॉक्टर घेऊन आता जायला पाहिजे असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागतो, अद्वैत म्हणायला लागतो खोटे डॉक्टर काय बोलतोयस तू? यावरती ती सांगते, तो सांगायला लागतो अरे म्हणजे कसं आहे डॉक्टरांची ऍक्टिंग करणारा ऍक्टर आपल्याला नेला पाहिजे, चला चला लवकर चला असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैतला घेऊन तो खऱ्यांच्या घरी येतो. इकडे तोपर्यंत कला खूप पॅनिक झालेली असते. बाबा बाबा असं म्हणत ती आता बाबांना आवाज देत असते, पण दिनकर काही उठत नसतो तोपर्यंत. आता इकडे अद्वैत आणि अर्जुनला पाहिल्यावरती ताबडतोब कला चिडते, तू का इथे आलेला आहेस, तुझं इथे काम काय असं ती अद्वैतला म्हणते. आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागते सायली अगं असं काय करतोयस, ते इकडे आलेले आहेत, बाबांची तब्येत खराब झाली म्हणून. यावरती ती म्हणते त्यांना कसं कळलं असं म्हटल्यावरती सायलीनेच फोन केला हे कलाला कळल्यावरती कला आता गप्पपणे ऐकून घेते. आणि त्यानंतर मग आता इकडे कला सांगायला लागते की हा जर का भाग घेणार असेल तर मी या स्पर्धेमध्ये भाग घेणार नाही. यावरती अद्वैत सांगतो, आम्ही तर चांदेकर ज्वेलर्स या स्पर्धेमध्ये उतरणारच ना, कारण ही जर का स्पर्धा या सगळ्याची आहे तर आम्ही उतरणार. कला म्हणते मी नाही भाग घेणार. यावरती आता इकडे अद्वैत तिला चिडवत म्हणतो, बरोबर आहे, तू कसा भाग घेशील, तू घाबरलीस ना या सगळ्यामध्ये. यावरती कला म्हणते, मी आणि घाबरले, मी बिलकुल घाबरलेले नाहीये, ठीक आहे, मी रेडी आहे, जे काही असेल ती स्पर्धेमध्ये भाग घ्यायला मी रेडी आहे, असं म्हणत कलाने आता इकडे शंख पुकारलेले असतात आणि त्यावरती आता ती म्हणते संपला विषय. यावरती अद्वैत म्हणतो, विषय संपला? विषय संपला नाही, विषय तर आत्ता खरा सुरू झालेला आहे. आता या कॉम्पिटिशनमध्ये उतरल्यावरती बघूया काय घडतंय ते, असं म्हणत दोघं एकमेकांना टशन देतात. दोघं एकमेकांच्या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे थम्सअप करत आपलं काम फत्ते झालं असं म्हणायला लागतात. आता फायनली कला आणि अद्वैत या दोघांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला.